तर सरकारची भूमिका संभ्रमाची. आज लक्षवेधीवरती उत्तर देताना देखील मंत्री महोदयांनी जी उत्तरं दिली किंवा मुख्यमंत्र्यांनी वरच्या सभागृहात जे सांगितलं ते अधांतरी आहे. आज आपण जर बघितलं तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च संपत आले आणि एप्रिल, मे, जून, जुलै 4च महिने राहिले. त्या 4 महिन्यामध्ये मूर्तिकारांनी मूर्त्या बनवायच्या की नाही, कर्मचाऱ्यांनी रंगकामासाठी आणि बाकी गोष्टीसाठी काय करावं, हा सगळा संभ्रमाचा विषय आहे. आणि एक मूर्तीच्या बद्दलची एक श्रद्धेय भावना जरी लोकांची असली तरी देखील एक परंपरागत रोजगार या मूर्ती निर्मितीने महाराष्ट्रामध्ये निर्माण होतो, त्याकडे देखील फार मोठी एक कुऱ्हाड लोकांच्या मानेवरती आहे टांगती. आणि त्यामुळे मला असं वाटतं सरकार ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी करतंय, आता समिती नेमणार आहे, मग समिती कधी नेमणार, मग समितीचा अहवाल कधी येणार, मग वरच्या कोर्टाकडे कधी जाणार, मग सरकार दरबारी ते कसं मांडलं जाणार, मग कोर्ट ते मान्य करणार का, हे असे अनेक जर आणि तरचे प्रश्न आहेत. आणि या सगळ्या संभ्रमामध्ये सरकार अडकलेलं आहे. मुख्यमंत्र्यांसहित आज विधानसभेमध्ये पर्यावरण मंत्र्याचं उत्तर जर आपण पाहिलं तर अतिशय गोल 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 संभ्रमाचं उत्तर होतं. ठोस अशी भूमिका हिंदुत्ववादी सरकार असूनही या सरकारने घेतलेली अद्यापर्यंत दिसत नाही. त्यामुळे आजही मागी गणपतीतल्या 15 फुटाच्या मूर्तीचं विसर्जन करणं बाकी आहे. तीच परिस्थिती भाद्रपदामध्ये पीयूपीच्या मूर्ती बनवल्यानंतर लोकांची होणार आहे का, अशा पद्धतीचा प्रचंड मोठा संताप हा गणेश भक्तांमध्ये आहे. आणि त्याचबरोबर रोजगार म्हणून गणपती उत्सवाकडे मूर्ती बनवणारी जी मंडळी आहेत त्यांच्यामध्ये देखील एक लटकती तलवार त्यांच्या मानेवर ठेवलेली आहे. या सरकारने हिंदुत्ववादी सरकार म्हणून केवळ वल्गना केल्या, परंतु हिंदूच्या श्रद्धे असलेला गणपती उत्सव त्याच्याबद्दल आणि मूर्तीबद्दल अद्यापपर्यंत ठोस कोणताही निर्णय घेतला नाही. मागी गणपतीतल्या 15 फुटाच्या मूर्ती विसर्जित झाल्या नाही हे दुर्दैव आहे, परंतु भाद्रपदात देखील ही परिस्थिती येते की काय अशा पद्धतीची चर्चा आता गणेश भक्तामध्ये होऊ लागलेली आहे. हे जर असं झालं तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. आम्ही विरोधी पक्ष म्हणून सतत हा विषय लावून धरलाय. पहिल्या दिवसापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी याबद्दल आयुक्तांशी बोलणं केलं. आम्ही जे आमदार आहोत आम्ही आयुक्त आणि सरकारच्या मागे लागलेलो आहोत, परंतु ठोस अशी कुठचीही भूमिका अद्यापर्यंत सरकारकडनं घेतली नाही. आणि भाद्रपदातल्या गणपतीच्या मूर्ती जशाच मंडपात ठेवल्या तीच परिस्थिती म्हणजे मागे गणपतीची भाद्रपदात आली तर प्रचंड मोठा उद्रेक या राज्यामध्ये निर्माण होऊ शकतो. याला सरकार जबाबदार असेल असंच मला सांगायचं.